मिरजेत महापालिका विकास योजनेतील मिळकतधारकांना नोटीस बजावल्याने मिळकतधारक भयभीत. योजनेतील पंढरपूर रोड स्मशानभूमी ते वखारभाग या शंभर फुटी रस्त्यावरील मिळकतधारकांनी बैठक घेऊन आयुक्तांना निवेदन देण्याचा निर्णय घेतला आहे. तत्कालीन मिरज नगरपालिकेचा मंजूर विकास योजनेचा नकाशानुसार पंढरपूर स्मशानभूमी, रमा उद्यान, खाडी स्कूल, सांगलीकर मळा, दिंडी वेस, टाकळी रोड, वखारभाग, म्हैसाळ उड्डाणपूल हा शंभर फुटी रस्ता एकोणीसशे एकोणऐंशी साली मंजूर झाला. या रस्त्यावरील बाधित मिळकतधारकांना काही दिवसांपूर्वी महापालिकेने नोटीस बजावल्या आहेत. या नोटीस मिळाल्याने मिळकतधारकांच्या भीमध्ये भीतीचं वातावरण पसरलेलं आहे. त्यामुळे मिळकतधारकांनी सांगलीकर मळा येथील विवेक बंडू शेट्टे यांच्या फार्म हाऊस या ठिकाणी बैठक घेतली. यावेळी ज्येष्ठ नेते सुरेश बापू आवटी, माजी विरोधी पक्षनेते संजय बापू मेंढे, सामाजिक कार्यकर्ते विवेक बंडू शेट्टे, महादेव नलवडे यांच्यासह मिळकतधारक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. रस्त्यावरील बाधित मिळकतधारकांनी आक्रमक भूमिका घेतली असून गेले सेहेचाळीस वर्षात महापालिका प्रशासनाने हा रस्ता मंजूर विकास योजनेनुसार करण्यासाठी कोणतीही हालचाल केलेली नाही. एकोणीसशे एकोणऐंशी साली हा परिसरात शेती होती, आता हा भाग टोलेजंग इमारतीमध्ये परिवर्तित झालेला आहे. हा रस्ता शंभर फुटी केल्यास पक्की घरे बाधित होणार असल्याने मिळकतधारकांचे मोठे नुकसान होणार आहे, अशा सूचना यावेळेस मिळकतधारकांनी मांडलेल्या आहेत. या रस्त्यावर वाहतूक वर्दळ जास्त नसल्याने आणि राष्ट्रीय महामार्ग पर्याय असल्याने अस्तित्वात असलेला हा रस्ता सुस्थितीत करून द्यावा अशी मागणी सुरेश बापू आवटी, संजय बापू मेंढे, विवेक बंडू शेट्टे, महादेव नलवडे यांच्याकडे मिळकतधारकांनी केला आहे. दोन दिवसात सर्व मिळकतधारक महापालिका आयुक्त यांची भेट घेऊन निवेदन देऊन करणार असल्याची माहिती मिळाली आहे. Bureau report, S B N Marathi, Miraj.